आणि म्हणून सकाळपासून चाललेला विषय असणारा उठा हाताचा मळा. मग मळ्याची या जोपासना करीत असताना हा मळा नेमकं कशा प्रकारचा आहे? आणि म्हणून आवा निर्गुणापुराचा माळी, अरे निर्गुणापुराचा माळी माळ्यानं केला घटीत, माळ्यानं केला घटीत. अरे नवखंडाचा रे माळा सतरावीचं पाणी झुळझुळीत. अरे नवा खंडाचा माळा सतरावीचं पाणी झुळझुळीत. सतरावी शिवाय माळ्याला रूप नाही. आणि म्हणून पहिल्याच बारीमध्ये शाहिरांना विचारलं होतं, ही सतरावी कशी आहे, हिचं रूप एकदा सांगा, कशी आहे सतरावी? या साधू संतांनी तिला देहामध्ये शोधून काढलं. हिचं रूप कसं आहे, हिची मान कशाची आहे, हिचं तोंड कशाचं आहे, हिचे पाय कुणासारखे आहेत, ही कोणत्या देहावर आहे, काय आहे ते रूप? आणि म्हणून अरे नवा खंडाचा ना माळा सतरावीचं पाणी जुळजुळ. अरे उठा माळ्यामध्ये बीज पेरले. आतापर्यंत जो माळा झाला सकाळपासून हा फक्त सिंगल माळा होता, फक्त हा आउट हाताचा माळा होता. आता मळ्यात मळा. आता जो विषय आहे हा आहे मळ्यामध्ये मळा. आणि म्हणून आउट मळ्यामध्ये बीज पेरले नाही उशीर, याला नाही की उशीर.
अरे त्याने हाताने न दिला शिंतोडा, फुटल्या अंकुरा. त्याने हाताने दिला शिंतोडा, फुटल्या अंकुरा. कुणी दिला? असणाऱ्या निर्गुणपूरच्या माळ्यानी शिंतोडा मारला. त्याला मगाशी शाहिरांनी दुधासारखं पदार्थ म्हटलं होतं. आ देहामध्ये तयार होत नाही, शोधून काढलं तर मिळत नाही, पण योग्य वेळेला तो निर्माण होत असतं. दादांनी सांगितलं, या ब्रह्मरंध्रामध्ये तिळा एवढा हाड आहे. तिळा एवढी हाडं दोन ठिकाणी आहेत. एक आहे ते पिंडामध्ये आणि एक आहे ते ब्रह्मांडामध्ये. आणि म्हणून ब्रह्मांडामध्ये ज्या ठिकाणी तिळा एवढा हाड आहे त्या ठिकाणी ती वस्तू निर्माण होते. आणि म्हणून त्याने हाताने दिला शिंतोडाला, फुटले अंकुर. अरे 72 कोर पाणी मळ्याला ठेवले एक दार, त्याला ठेवले एक दार. या देहामध्ये असणाऱ्या 72,000 नाड्या, माऊली म्हणतात 3, 5, 7 दशकांचा मेळा नाही तत्वी काळा दावी हरी. हरीची काळा एक तत्वानी चालते. 3 म्हणजे 3 गुण, 5 म्हणजे 5 तत्व, सप्त धातूचा, 3.5 हात उंचीचा, 3.25 हात रुंदीचा, 52 मातृकाचा, 72,000 नाड्यांचा, 3.5 कोटी रोमावळीचा असा देह आपल्याला भगवंतानी प्रदान केलेला आहे. आणि म्हणून 72 कोर पाणी मळ्याला ना ठेवले एक दार, देवाने ठेवले एक दार. नऊ उसाशी आत बसावल्या मोठे खबरदार. अरे दहावा उसासा बंद करून आपण बसला गाय, आपण बसला.
अरे नवा खंडाचा माळा सतरावीचं पाणी झुळझुळीत ना. आणि मग कवितेचं एक चरण झालेलं आहे, दुसऱ्या चरणामध्ये कवी कर्त्यानं वर्णन केलेलं आहे. अरे बीज लावले ना अंकुर फुटले, नाही उशीर तयाला, नाही उशीर. नव्या तानाचं रोप ते काय वाडे भरा भरा. अरे 13 महिन्यानं कायापुरामध्ये राहील त्या गार. 13 महिन्याचा असणारा पिंड दादांनी सांगितलं मगाशी, 9 महिने आणि 9 दिवस आईच्या उदरामध्ये आणि 3 महिने आणि 21 दिवस बापाच्या मस्तकामध्ये, असा 13 महिन्याचा पिंड. आणि म्हणून अरे 13 महिने रे कायापुरामध्ये राहिले ते गार, शाहिरा राहिले ते गार. 13 महिने हा पिंड आहे. 4 महिन्याने पुढे तयाला रे फुटले अंकुरा. 4 महिन्याने पाहता याला फुटल्या अंकुरा. फुटले रे अंकुरा तयाला ना पाया आणि हात, फुटले पाया आणि हात. नवखंडाचा माळा सतरावीच पाणी जुळजुळीत.
आणि मग या मळ्यामध्ये करणी करत असताना या निर्गुणपूरच्या माळ्यानं पहा काय केलेलं आहे. मळ्यामध्ये केली करणी किती परसावी महाराज, किती परसावी. अरे सहा बंगले तेथे बसवले कीर्ती ऐकावी. अरे सहा बंगले तेथे बसवले कीर्ती ऐकावी. कोणते बंगले? अरे आउट पीठ श्री हट गोलाट, ऐकून ती घ्यावी शाहिरा, ऐकून ती घ्यावी. हे जे आपलं ब्रह्मांड आहे, आपलं ब्रह्मांड आणि पिंड, गळ्याच्या खाली आपला पिंड आहे, गळ्याच्या वर आपलं ब्रह्मांड आहे. जे दोन्ही बाजूचे जे चौक आहेत, आपल्या वरच्या ब्रह्मांडाचे जे दोन्ही चौक आहेत, याला गोल्लाट म्हणायचं. आपल्या वरच्या ब्रह्मांडाचे जे दोन चौक आहेत याला गोल्लाट म्हणायचं. दोन गोल्लाटाच्या बरोबर मध्यभागी श्रीहाट आहे आणि या श्रीहाटामध्ये असणारा जो तिसरा डोळा आहे त्याला आउटफिट म्हणतात. असा शास्त्राचा नियम आहे. आणि म्हणून अरे आउटपीठ श्रीहाट गोल्लाट ऐकून ती घ्यावी महाराज, ऐकून ती घ्यावी. अरे आणि तीन राहिली शाहिरान सांगून तुम्ही द्यावी. अरे आणि तीन राहिली शाहिरा सांगून तुम्ही द्यावी.
रामालाजी गजी हे रायालाजी गजी राजी
मग तुम्ही म्हणाल ब्रह्मरंध्र आतमध्ये आहे. ब्रह्मरंध्र नाही, भ्रमर गुंफा नाही, सहस्र कमळ नाही. जसे हे तीन पीठ दाखवले असे तीन पीठ दाखवा. पवार आपल्याला साहेबराव पवार काय सांगतात, शेवटची बारी आहे. आपण नेमकं त्यांनी सवाल केला, शिष्यानी बोध घेतल्याच्या नंतर किती दिवसात मोक्ष मिळतो? आणि परत म्हणतात करणी करे तो नरका नारायण. म्हणजे दोन्ही तोंडानी जिभा असल्यासारखं आहे. आपण जशी करणी करू त्या पद्धतीचं फळ मिळणार आहे. शिक्का मारून कोणालाही सांगता नाही सद्गुरूचा बोध घेतला आणि बाहेर जाऊन काही उद्योग करायला लागला, सद्गुरू राखण आहेत का त्याला? आणि म्हणून अरे ब्रह्मरंध्र रे भ्रमर गुंफात इंद्रपदी तीत महाराज इंद्रपदी तीत नवखंडाचा लमाळा सतरावीचं पाणी झुळझुळीत.